सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा बेडरूममध्ये आलेला असतो आणि जेव्हा सिंधूने सांगितलेले असते की मी सावीला या घरातून घेऊन जाईल, त्यावेळेस आता राघव विचार करतो की मी सिंधूला त्याच वेळेस अडवायला हवे होते. जर मी सिंधूला त्याच वेळेस थांबवले असते तर आज ही वेळ आलीच नसते, असे राघव विचार करतो. आणि आता सिंधूने कशी विशालच्या बोटात अंगठी घातली हे राघवच्या डोळ्यासमोर येऊन राघव विचार करत म्हणतो की सिंधू, मी तुला अशी तू दुसऱ्याची होताना नाही बघू शकत. राघव म्हणतो की सिंधू, मी तुला हे घर सोडून जाऊच देणार नाही, पण आता ते शक्य राहिलेलं नाहीये, असे म्हणत आता राघव हा कॉटवर बसतो. आणि आता राघवने तोंडाला हात लावलेला असतो आणि त्याच वेळेस सिंधू तिथे येते. तेव्हा राघव हा सिंधूला बघून, सिंधू आता राघव शेजारी बसलेली असते आणि राघव सिंधूकडे बघू लागतो. आणि त्याच वेळेस आता सिंधू आणि राघव एकमेकांना मिठी मारतात. सिंधूला मिठीत घेऊन राघव म्हणतो की सिंधू, तू त्या विशालशी लग्न करू नकोस. राघव म्हणतो सिंधू, तू दुसऱ्या कुणाची झालेली मला सहन होणार नाही, तेव्हा लग्न करू नकोस. तर सिंधू म्हणते की राघव, तुम्हालाही माहीत नाही की आता ते शक्य राहिलेलं नाहीये. सिंधू म्हणते की तेव्हा तुम्ही का असे वागताय? तर राघव म्हणतो की पास्टमध्ये माझ्याकडून ज्या काही चुका झाल्या ना सिंधू, त्यासाठी मला माफ कर. त्या चुका मी कधीच रिपीट करणार नाही सिंधू, पण तू प्लीज लग्न करू नकोस, असे आता राघव सिंधूला बोलतो. सिंधू म्हणते की आता खूप उशीर झालाय राघव, आणि माझ्यासाठी तुम्ही आता मधुताईंना दुखू नका, कारण तुम्ही आता मधुताईंशी लग्न केलंय राघव. सिंधू म्हणते की हे बरोबर नाही आणि आप-, आता आपण अशा वाटेवर उभा आहोत की जिथून आता मागं फिरणं शक्य नाहीये राघव. राघव म्हणतो की नाही सिंधू, मी तुला कधीच विसरू शकत नाही आणि तुझ्या डोळ्यात मी बघतो तू सुद्धा मला विसरू शकत नाहीस. तू म्हणते की कदाचित नीतीच्या मनात देखील आपण आता एकत्र यावे हे नाहीये. तेव्हा राघव म्हणतो की असं काहीच नाहीये सिंधू. राघव म्हणतो की माझ्यामुळे किती जरी जणांची मने मोडली ना तरी मी तुला माझ्यापासून जाऊ देणार नाहीये. तर आता सिंधू म्हणते की राघव, इतर कुणाला फसून आपण दोघं कधीच सुखी राहू शकणार नाही राघव. सिंधू म्हणते की कदाचित नीतीच्या मनात आपण दोघं एकत्र यावे हे नसणार, मग त्यामुळे तुम्ही नीतीबरोबर कसे भांडणार राघव? तर राघव म्हणतो की मी नीतीसोबत सुद्धा भांडेन सिंधू. राघव म्हणतो की तुझ्यासाठी मी कुणाशी सुद्धा भांडायला तयार आहे सिंधू, अगदी नीतीबरोबर सुद्धा, असे म्हणत आता राघव हा पुन्हा सिंधूला मिठी मारतो आणि राघव हा सिंधूला मिठीत घेत म्हणतो मी तुला कुठेच जाऊ देणार नाही सिंधू. आणि लगेचच राघव हा भानावर येतो तेव्हा सिंधू ही राघव शेजारी नसल्याचे राघवला समजते. तर आता इकडे सिंधू विशाल हे साखरपुडा अंगठीचा कार्यक्रम झाल्यानंतर गणपती बाप्पाच्या सर्वजण पाया पडतात आणि आता गणपती बाप्पाच्या पाया पडल्यावरती विशाल आणि सिंधू सगळ्यांच्या पाया पडतात. तर रेश्मा म्हणते की काकू, आता साखरपुडा झाला आहे तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व वस्तू जिथल्या तिथे ठेवल्यात. तर आता राजश्रीच्या पाया पडतात. राजश्री म्हणते की एकमेकांना समजून घ्या, गुणदोष प्रत्येक माणसामध्ये असतात. राजश्री म्हणते की नवरा बायको संसाराची दोन चाके असतात, त्यातील एक जरी चाक निघले तरी संसार विस्कटतो.
तेव्हा राजश्री एकमेकांना सांभाळून सुखाचा संसार करण्यासाठी त्या विशाल आणि सिंधूला बोलते. तेवढ्यात विशालच्या मोबाईल आता त्याच्या स्वीट्स नावाचा त्या बाईचा फोन येतो. तर विशाल विचार करतो की आता या वेळेला ही का फोन करते आणि विशाल पुन्हा मोबाईल खाली ठेवत सगळ्यांकडे बघू लागतो. तर आता रा- विशालने फोन कट केल्यानंतर पुन्हा विशालला ती बाई फोन करते. तेव्हा विशाल म्हणतो की माझा एक महत्त्वाचा ऑफिसचा फोन आहे, मी जरा घेतो. तर राजश्री म्हणते हो घ्या ना, काहीच हरकत नाहीये. तर आता इश- इकडे विशाल हा फोनवर बोलण्यासाठी त्यांच्या स्टोअर रूममध्ये येतो आणि त्या रूमला बघत म्हणतो की ही बहुतेक स्टोअर रूम आहे आणि इथे मला व्यवस्थित बोलता येईल. तर तेवढ्यात आता स्टोअर रूममध्ये आल्यानंतर विशाल विचार करतो की कुठे गेली ही, मला इकडे कशाला बोलवलं हिने. तर तेवढ्यात विशालची अफेअरवाली ती बाई पाठीमागून येऊन विशालला मिठी मारते. तर विशाल म्हणतो की मला इथे का बोलावलं? तेव्हा ती म्हणते की डार्लिंग असं काय करतोस, तूच मला इकडे बोलावलं ना. तर विशाल म्हणतो मी? आणि लगेच आता विशाल त्या काव्याला पाठीमागून आपल्यासमोर आणतो. तर काव्या ही विशालकडे बघत हसू लागते. तेव्हा तू विशालशी लग्न करू नकोस असे काव्याचे बोलणे आता विशालला आठवते. काव्या म्हटलेली असते की तू जर सिंधूशी लग्न केलं तर मी तुमच्या लग्नामध्ये तमाशा करील विशाल, हे बोलणे आता विशालला आठवतं. तर आता काव्याकडे बघत विशालला आठवते की आपण कसे काव्याला मंगळसूत्र घेऊन आलो आणि ते कसे काव्याला दिले आणि काव्या कशी प्रेमाने आपल्या मिठीत आली ही विशालच्या डोळ्यासमोर येते आणि काव्या आता विशालकडे बघत हसत असते. तर विशाल म्हणतो की मी नाही बोलावलं, तू कशी आली काव्या इथे? तर काव्या म्हणते की अरे असं काय करतोयस, तूच मेसेज करून सांगितलं ना की रत्नपारख्यांच्या सदनच्या बाजूला त्या रूममध्ये येऊन भेट म्हणून. तेव्हा विशालला मोठा धक्का बसतो. तर आता काजल म्हणते की विशाल आता आलाच आहात ना, तर थोडा वेळ थांब ना. तर विशाल म्हणतो की काजल आपण कुठे आहोत लक्षात आहोत ना? काजल म्हणते की आता मेसेज करून तूच बोलावलंस ना. तर विशाल म्हणतो काजल तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तर विशाल म्हणतो काजल मी तुला मेसेज केलाच नाही. लगेच काजल तिचा मोबाईल दाखवत म्हणते की हा बघ, हा मेसेज तुझ्याच नंबरवरून आला ना. तर तो मेसेज बघून विशाल म्हणतो हे कसं शक्य आहे? काजल आता विशालच्या गळ्यात हात घालत म्हणते की आपण आता कायम एकत्र राहावं ना अशी देवाची सुद्धा इच्छा आहे. लगेच विशाल आता काजलचा हात झिडकारतो आणि म्हणतो की काजल आपण कुठे आहोत याचं तुला भान आहे की नाही? विशाल म्हणतो की काहीतरी गडबड आहे आणि माझ्या फोनवरून कुणीतरी हा मेसेज केलाय आणि तुला इथे बोलावलंय. तर लगेच विशाल विचार करत म्हणतो की I think हा मोठा ट्रॅप आहे. तर आता काजलला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता आयुष आणि तन्वी हळूच त्या स्टोअर रूमच्या दरवाजा शेजारी येतात आणि त्या दरवाजाला बाहेरून कडी लावून लॉक लावतात. तर आता अन्वी खूप खुश झालेली असते. अन्वी म्हणते की आता तू एक काम कर आयुष, तू राघव मामाला घेऊन पटकन इथे ये. तर आयुष म्हणतो की अन्वी राघव मामाला तूच घेऊन ये, मी इथे थांबतो. तर आता अन्वी आता आयुषला फोन करून राघवला बोलावण्यासाठी पाठवते. इकडे आता आयुष हा राघवच्या बेडरूममध्ये येतो. तर राघव डोक्याला हात लावून बसलेला असतो.
तेव्हा आयुष म्हणतो की राघव सर. तेव्हा राघव म्हणतो काय झालं आयुष? तर आयुष म्हणतो की राघव सर माझ्यासोबत थोडं बाहेर येता का? तर राघव म्हणतो नाही, आता मी कुठेच येऊ शकत नाही. तर राघव म्हणतो की मला एक सांग ना आयुष, तू आणि अन्वीने पुन्हा काहीतरी प्लान केलाय का? तर आयुष म्हणतो हो. तर राघव म्हणतो मी त्या अन्वीला सांगितलं होतं की तू असं काहीतरी पाऊल उचलू नकोस म्हणून. तर आयुष म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका सर, यावेळी काहीच होणार नाही, प्लीज तुम्ही माझ्यासोबत चला. तर आयुष म्हणतो की प्लीज सर, तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तेव्हा राघव हा खडकन आयुषकडे बघत चल असे म्हणत जाऊ लागतो. इकडे आता विशाल हा लगेच आता काजलला म्हणतो की आता आपल्याला इथून लवकरात लवकर निघायला हवं आणि एक मिनिट मी अगोदर जातो आणि त्यानंतर दहा मिनिटांनी तू पाठीमागून ये. तर काजल म्हणते हो हो. आणि आता इकडे विशाल हा लगेच दरवाजा उघडू लागतो. तर दरवाजाला लॉक असल्याचे विशालला समजते आणि आता दरवाजा उघडत असल्याचे बाहेर उभे असलेल्या अन्वीला देखील समजते. तर आता विशाल आणि काजलला मोठा धक्का बसलेला असतो आणि आपल्याला ट्रॅपमध्ये अडकवून कुणीतरी या रूममध्ये कोंडून घेतल्याचे आता विशाल समोर आलेले असते. तर विशाल आता काजलला म्हणतो की कुणीतरी आपल्याला बाहेरून लॉक केलंय. तर घाबरतच आता काजल म्हणते की आपल्यावरती कुणाला तरी संशय तर नसन आलेला, मला सुद्धा तीच शंका वाटते असे म्हणत विशाल म्हणतो थांब मी बघतो आणि दरवाजासमोर येतो. तर आता इकडे विशाल दरवाजाला कान देऊन बाहेर कोण आहे हे ऐकू लागतो. तर इकडे अन्वी घाबरतच म्हणत असते की गॉड वि आयुष विश राघव मामाला लवकर घा घेऊन ये. तर आता अन्वीचा आवाज हा विशालने ओळखलेला असतो. तर आता लगेच विशाल हा अन्वीचा आवाज असल्याचे काजलला बोलतो. तर घाबरतच काजल म्हणते बापरे आता काय करायचं. तर विशाल आता विचार करू लागतो. एवढ्यात इकडे आता आयुष हा राघवला घेऊन येऊ लागतो. तेव्हा त्यांना बघून अन्वी खूप खुश होते आणि म्हणते की राघव मामा. तर आता अन्वी लगेच राघवला म्हणते की मामा इथे विशाल आणि त्याची गर्लफ्रेंड आतमध्ये आहे. तेव्हा राघव म्हणतो तुम्हाला कसं माहिती? तर लगेचच अन्वी म्हणते की मामा आयुषने विशालच्या मोबाईलवरून त्याच्या गर्लफ्रेंडला इथे बोलावले होते आणि त्यामुळे विशाल आणि ती दोघे इथे भेटलीत. तर राघव म्हणतो की जर दुसरं कोणीतरी असेल ना तर मागच्यासारखा प्रॉब्लेम होईल बरं का अन्वी. तर अन्वी म्हणते की मामा ट्रस्ट मी, यावेळेस असं काहीच होणार नाहीये. तर राघव म्हणतो ठीक आहे, कुणासाठी नाही तर सिंधूसाठी आपल्याला हा चान्स घ्यावाच लागेल. तर आता राघव पटकन पुढे येत दरवाजाला हात लावतो आणि पुन्हा अन्वीला म्हणतो की you sure Anvi? तर अन्वी म्हणते की यस शुअर. आणि लगेच राघव हा दरवाजा उघडतो. आणि आता इकडे राघव हा दरवाजा उघडू लागताच इकडे विशाल हा राघवला फोन करतो आणि राघवला फोन करताच आता इकडे दरवाजा उघडत असणारा राघवचा मोबाईल वाजताच राघव हा पटकन मोबाईल घेतो. तर आता इकडे लगेच विशालचा आलेला फोन बघून अन्वी विचार करते की मामा तुला तो विशाल का फोन करतो? तर राघव म्हणतो आता गप्प बस. आणि राघव हा विशालचा फोन घेत म्हणतो हा विशाल बोल ना. तर आता हसतच विशाल म्हणतो की अरे राघव मी बोलत बोलत तुमच्या घराच्या स्टोअररूममध्ये आलो आणि बाहेरून कुणीतरी कडी लावली.
तर आता विशाल म्हणतो की राघव, I am sorry, मी तुला त्रास देतोय, पण बाहेरून कुणीतरी मला लॉक केलंय. तेव्हा राघव मी आलोच असे म्हणत फोन ठेवतो. तर अन्वी म्हणते काय म्हणाला तो मामा? तर राघव म्हणतो त्याचं असं म्हणणं आहे की तो फोनवर बोलत बोलत स्टोअर या स्टोअर रूममध्ये आला आणि कुणीतरी लॉक केलं. तर आता राघव पटकन दरवाजा उघडतो आणि राघव हा विशाल समोर येतो. तर आता अन्वी आणि पाठीमागून आयुष सुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा राघव इकडे तिकडे बघत विशालला म्हणतो की अरे विशाल, तू इकडे काय करतोयस आणि आमचं एवढं मोठं घर आहे, फोनवर बोलत बोलत तू इथेच कसा आला? तेव्हा विशाल म्हणतो त्याचं काय आहे ना, तुमचं घर खूप मोठं आहे. विशाल म्हणतो बोलता बोलता मी इथे कसा आलो ते मलाच कळलं नाही आणि इथे अटकलो. बरं झालं तुम्ही आलात आणि मला बाहेर काढलं. तर आता अन्वी आणि आयुष त्या रूममध्ये त्या काजलला म्हणजे त्या विशालच्या अफेअरवाल्या बाईला शोधू लागतात. तर विशाल म्हणतो पण तुम्ही काय शोधताय? तर अन्वी म्हणते की म्याव म्हणजे मांजरीला शोधतोय आम्ही. इकडे आता विशालच्या आईसोबत सर्व रत्नपारखी बसलेले असतात. तर विशालची आई म्हणते की अरे वा, समारंभ एकदम छान झाला. तर राजश्री म्हणते की आता पुढचा सुद्धा समारंभ असाच व्यवस्थित पार पडेल. इकडे आता रत्नाकर म्हणतो राजश्री जेवायची तयारी करणार. तर राजश्री म्हणते की विशाल फोनवर बोलतो ना, त्याचं बोलणं झालं की मग लगेच जेवायला वाढते. तर विशालची आई म्हणते हो चालेल ना. तर आता इकडे सिंधू विचार करते की राघव सर इथे आले नाही, डो डोक्यात राग घालून कुठे तर गेले नसतील ना, अशी भीती आता सिंधूला वाटू लागते. तर इकडे काकू तिच्या बेडरूममध्ये ऋतुजासोबत आता गुरुजींना बोलावून सिंधूसाठी पूजा घालते आणि गुरुजी आता सर्व पूजाविधी व्यवस्थितरित्या करून आता गुरुजींनी ती पूजा संपन्न केलेली असते आणि हात जोडून आता गुरुजी म्हणतात की पूजा संपन्न झाली काकू. तर आता काकू म्हणते की आता आपण पूजा घातली तेव्हा विशाल आणि सिंधूचा संसार आता सुरळीत होईल ना. तर गुरुजी म्हणतात की दोष खूप मोठा आहे आणि मी माझ्या परीने प्रयत्न करतोय. तर काकू म्हणते की अहो असं कसं म्हणताय, आता एवढी मोठी पूजा घातली ना आपण. तर आता गुरुजी म्हणतात की याला एकच पर्याय आहे, तुम्ही लग्न थांबवा. तर काकू म्हणते की लग्न थांबवता येणार नाही आणि मला सिंधूच्या जीवासाठी काही जरी करावं लागलं ना तरी मी आता करेन, कारण मला सिंधूचा जीवसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. काकू म्हणते की वाटलंच तर मी अनवाणी तीर्थक्षेत्राला सुद्धा जाऊन येते, तुम्ही म्हणत असाल गुरुजी तर. तुम्ही जर सांगितलं तर मी सिंधूसाठी वाटेल ते करायला तयार आहे. असे म्हणताच लगेच आता काकू भानावर येते आणि समोर आता मोठे डोळे करून काकू ही त्या औक्षणाच्या ताटाकडे बडू बघू लागते. तर तो दिवा आता फडफड करत विझायला लागू लागतो आणि लगेच तो विझायला लागलेल्या दिव्याला आता काकू ही दोन्ही हातांनी हात लावते. तर आता पाया पडून ऋतुजा म्हणते की देवा, हे काय होऊ राहिलंय?
तर आता इकडे राघव आणि विशाल हे सर्वजण बाहेर आलेले असतात. त्याच वेळेस आता सिंधू ही झुंबर असलेल्या ठिकाणी उभी असते आणि त्याच वेळेस आता रत्नपारख्यांच्या हॉलमधील तो झे झुंबर हा खाली पडू लागतो. तर आता राघवचे लक्ष त्या झुंबरकडे जाते आणि खाली ही सिंधू उभी असताना पटकन वाऱ्याच्या वेगाने पळत येऊन राघव हा सिंधूला बाजूला ढकलतो आणि तो झुंबर आता सिंधू असलेल्या जागेवर कोसळतो आणि लगेचच आता राघवने सिंधूचा जीव वाचवलेला असतो. पण विशाल मात्र काहीही बोलत नसतो आणि साधा सिंधूसाठी पुढे सुद्धा आलेला नसतो. ते बघून आता राघव हा विशालला म्हणतो की विशाल, तू एकदमच केअरलेस माणूस आहे आणि सिंधूला एवढं लागलं तरीसुद्धा तू साधं तिची विचारपूससुद्धा केली नाही, एवढा केअरलेस माणूस आहे तू आणि तू सिंधूसोबत लग्न करायच्या लायकीचा नाहीस विशाल. ते ऐकून आता विशालला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेच आता राघव म्हणतो की हा विशाल आता सिंधूच्या योग्यतेचा नाही, तेव्हा हे लग्न होणार नाही. आणि राघवने आता विशाल आणि सिंधूसोबतचे लग्न मोडलेले असते. तर आता अन्वी आयुष हे का काजलला कसे आता समोर आणतात आणि विशालचे भांडे फोडून आता राघव हा पुन्हा कसा सिंधूसोबत एकत्र येऊन लग्न करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.